क्षेत्र चिखली इथं संत झोलेबाबा यांच्या 61व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मौजे चिखली इथं श्री संत झोलेबाबा यांचा पुण्यतिथी महोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतो. यंदा 61व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त संस्थांकडून 27 डिसेंबर ते 3 जानेवारी या दरम्यान 7 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री संत झोलेबाबा इथं पुण्यतिथीनिमित्त मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं. त्याचबरोबर मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दररोज काकडा भजन, बाबांची सकाळी आणि संध्याकाळी आरती, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ आणि भारूड तसंच श्रीहरी कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 जानेवारी रोजी पुण्यतिथी दिवशी सकाळी 5 वाजता बाबांची महापूजा करण्यात आली. सकाळी गावात पालखीची शोभायात्रा काढत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भजनी मंडळांनी सहभाग घेतला होता. संत झोलेबाबा नावाचा गजर आणि टाळ मृदुंगाच्या वाद्यांनी चिखली नगरी दुमदुमून गेली होती. ठिकठिकाणी बाबांच्या पालखीचा रथाचं पूजन करण्यात आलं. सकाळी काल्याचं कीर्तन झालं आणि दुपारी महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. जवळपास 75 ट्रॅक्टरच्या मदतीनं हा महाप्रसाद वितरण करण्यात येतो. पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
गावामध्ये 61वा यात्रा महोत्सव संत झोलेनाथ महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. हजारो लोक या ठिकाणी महाप्रसाद घेण्याकरिता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भरपूर अशी मंडळी, स्वयंसेवक मंडळी मोठ्या संख्येने जवळपास 100 क्विंटलचा स्वयंपाक या ठिकाणी 2-3 दिवसापासून या ठिकाणी आमची स्वयंसेवक मंडळी, संस्थांची विश्वस्त मंडळी करत आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत आणि महाप्रसाद अतिशय शांततेत, अतिशय चांगल्या पद्धतीने वितरित होत आहे. दरवर्षी हे यात्रा महोत्सव या ठिकाणी होत असते. जवळपास 61 वर्षे संपूर्ण झाले या महोत्सवाला आणि हा महोत्सवात संपन्न होत आहे. धन्यवाद.